भेटी लागे जीवा लागली सास. मंडळी रामकृष्ण हरी. मी मयूर भालेराव, akole तालुक्यातील सर्वात मोठे न्यूज नेटवर्क असलेल्या akole times या न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. akole तालुक्यातील महामुनी अगस्ती महाराजांची पायी पालखी सोहळा गेल्या 4 दिवसापासून निघालेला आहे. महामुनी अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा राहुरीच्या पुढे येऊन थांबलेला आहे. वारकरी संप्रदायातील थोर व्यक्तिमत्व दीपक महाराज देशमुख हे आपल्या सोबत आहेत. महाराज, काय सांगाल, महामुनी अगस्ती महाराज पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले आहेत, नेमकी काय भावना आहे?
अतिशय आनंदाचं असं वातावरण आहे. यंदाचं अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याचं 15 वर्ष आहे आणि जसं जसं पालख्याचं वर्ष वाढत आहे तसं तसं उत्साह वाढतोय. रस्त्यानं भाविकांच्या स्वागत करण्याचं प्रमाण देखील वाढतंय. यावर्षी उच्चांकी सहभाग वारकऱ्यांचा akole तालुक्यातल्या पालखी सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी आहे. पायी चालण्याकरता 300-400 भाविक त्या ठिकाणी पायी चालत आहेत. काही व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी आहेत. उत्तम अशा प्रकारची व्यवस्था सर्व रस्त्यानं वाटचाल करणारे जे भाविक आहेत ते करतायत. दिवसेंदिवस रस्त्यानं चालणारे, रस्त्यानं जे लोक आपल्याला भेटतात, ज्यांच्याकडे आपण जातो मुक्कामाला, अल्पोपहारासाठी, व्यवस्थेसाठी, तर त्याही लोकांची अगस्ती महाराजांवर विशेष श्रद्धा जोडली जाते. या वारकऱ्यांच्या निमित्तानं अगस्ती महाराजांचं त्यांना वर्षातून एकदा त्या ठिकाणी दर्शन होतंय, तर त्या दृष्टीनं त्यांच्या मनामध्ये देखील अगस्ती महाराजांच्या बद्दलची विशेष स्वरूपाची श्रद्धा, एक जागृती त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळते, दिसून येते. त्यामुळे प्रतिवर्षापेक्षा विशेष अगत्यपूर्वक स्वागत आम्हाला सगळी भाविक मंडळी रस्त्यानं जी करताना त्या ठिकाणी दिसत आहेत.
इतक्या वर्ष तुम्ही वारी करताय, काय अनुभव आला या वारीतून?
ही वारी म्हणजे एक आपल्या दैनंदिन वातावरणातून बाहेर येऊन आपल्या नेहमीच्या डोक्यामध्ये असणारे जे विषय आहेत ते डिटॉक्स होण्याकरताची खरी ही त्या ठिकाणी वारी आहे.
आपल्यासोबत अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अण्णा आहेत आपल्यासोबत. अण्णा, वारीसाठी तुम्ही आलेला आहात, काय भावना आहे?
सगळ्या भाविकांना अगोदर नमस्कार. गेले 15 वर्षापासून हा अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा सुरू झाला आहे आणि दिवसेंदिवस त्यात प्रगती होते, भाविक वर्ग सहभागी होतोय. ह्या प्रवासात सुरू करताना अगदी 80 वर्षापासून तर अगदी 12-13 वर्षापर्यंतचे सर्व भाविक वारकरी सामील झाले आहेत. आनंद ह्या गोष्टीचा आहे. मी आता चालता चालता अगदी म्हाताऱ्या वारकऱ्यापासून तर तरुणापर्यंत विचारतो, काय वाटते? एकदम शिस्तीचं वातावरण आणि एक अत्यंत चांगली सोय असलेला हा पालखी सोहळा इथून पुढं हा चालतोय असं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान मला दिसून आलं, त्यामुळे आनंद आहे. आणि असे ह्या सोहळा जो पार पडत आहे हे सगळ्या महाराज मंडळींमुळे पार पडतोय. इथं बघा, अगदी थोऱ्यापासून तर अगदी लहानापर्यंत याच्यात सहभागी झाले आणि वारकरी जे आनंदाने जात आहेत तर तो आनंद आनंद म्हणजे गगनात मावेनासा होतोय. महत्त्वाचं सगळ्यात असं की ह्या पालखी सोहळ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणी आमचं स्वागत पालखी सोहळ्याचं इतके लोक भरभरून करतायत, इतके लोक आनंदाने करतात. आता बघा, आम्ही देहरेगावी आलो, देहरेगावी आम्हाला चहा पाणी आणि दवाखाना वारकऱ्यांना सगळा दिला, जोरात स्वागत करण्यात आलं. एवढंच नाही तर दुपारी संध्याकाळी चहा पाणी एवढा चांगला स्वागत करतायत लोकांचं, भरभरून पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचं स्वागत करताय. अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा असाच पुढे विकसित होत जाईल याची मला शाश्वती आहे. आम्ही सुद्धा आता बघा झाडं आणलेत, गेल्या 5-7 वर्षापासून आम्ही झाडं आतापर्यंत वृक्षारोपण करत आलो. यावर्षी सुद्धा आम्ही जवळजवळ 60-70 झाडं आणले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी आम्ही वृक्ष एक झाड लावतो, त्यांना सांगतो त्या लोकांना की आम्ही वृक्ष लावत आहोत, त्याची जोपासना तुम्ही करा आणि पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही त्या त्या झाडाच्या सावलीत आम्ही विसावलो पाहिजे अशी दक्षता घ्या. हाच आम्ही संदेश देत चाललो आहे. एवढंच नाही तर हे पालखी सोहळा जात असताना आम्ही पर्यावरणाचं इतकं तंतोतंत पालन करतो की कुठेही प्रकारे आम्ही वारकरी जे डिशेस असतील, ग्लास असतील त्या ठेवत नाही. रात्री जेवले, दिवसा जेवले तरी त्या पत्रवळ्या आम्ही ठेवत नाही. सगळं स्वच्छ भाग करूनच आम्ही पुढं प्रयाण करतो. त्यामुळं हा अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा एक विशेष रूपानं पुढं येतोय असं मी सगळ्या भाविकांना पुन्हा शुभेच्छा देतोय. पंढरपूरपर्यंत आपण जसे चॅनलवाला आहात तसे सगळ्या नागरिकांना व भाविकांना मी शुभेच्छा देतो आणि आमच्याबरोबर सहभागी व्हा अशी एक विनंती करतो.
खरं तर आपल्यासोबत अगस्ती महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याचे नेतृत्व करणारे राजेंद्र महाराज नवले देखील आहेत. महाराज, काय सांगाल, वारकऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असताना ऊन, वारा, पाऊस याच्याच मोठा संघर्ष करावा लागतो, काय भावना आहे?
रामकृष्ण हरी. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. महामुनी अगस्त्य महाराजांचा पालखी सोहळा आपण 15 वर्षापासून आपल्या देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट के. डी. धुमाळ साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि तालुक्यातील सर्व पारमार्थिक मंडळींच्या सहयोगातून सुरू केला. खरं तर सांगायला अतिशय आनंद वाटतो की जसा माऊलीचा पालखी सोहळा जातोय, तुकोबारायांचा जातोय, निवृत्तीनाथ दादांचा जातोय, त्याच पाठोपाठ एक अगस्ती महाराजांचाही पालखी सोहळा आज भव्यतेकडे वाटचाल करतोय.
आणि या भव्यतेला जोड शिस्तीची आहे, या भव्यतेला जोड एक चांगल्या विचाराची आहे. आज बहुसंख्येनं भाविक सहभागी होऊन एक अतिशय शिस्तमय अशा वातावरणामध्ये वाटचाल करतायत. आणि यावर्षी एक विशेष आनंददायी वारी घडते. नैसर्गिक वातावरण खूप अनुकूल आहे. उन्हाची जी तीव्र झळा या दिवसामध्ये असते, परंतु आज पांडुरंगाच्या अगस्त्य महाराजांच्या कृपेने एक आल्हाददायक वातावरण आहे. वारकरी उत्साहात भजन करत करत गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. आणि आपल्या दिंडीचा एक नियम आहे, आपण प्रत्येक पावलाला भजन करतो. एक दिंडीतलं एक मिनिट सुद्धा वाया न जाऊ देता अखंड भजन आपलं सुरू आहे आणि एक लौकिकास पात्र आपला पालखी सोहळा या मार्गी होतोय. आनंद आहे, बहुतांश मंडळी सहभागी होत आहेत. अजूनही नगरपासून बहुसंख्येनं सहभागी व्हावं असं सर्वांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. आपण वेळोवेळी येत आहेत, पंढरपूरपर्यंत आपण यावं अशी आपणाला चॅनलच्या माध्यमातून अकोले न्यूजला मी विनंती करतो आणि आपल्यालाही मनपूर्वक धन्यवाद देतो.
खरं तर या पालखी सोहळ्यामध्ये अनेक वारकरी सामील झालेले आहेत. त्याचबरोबर आपले आमचे मार्गदर्शक कळसगावचे भूमिपुत्र वाकचौरे महाराज देखील आपल्यासोबत आहेत. महाराज, काय सांगाल, इतके वर्ष पालखीचा तुम्ही सोहळा बघितलाय, काय अनुभव आहे?
नक्कीच महामुनी अगस्त्य महाराजांच्या पवित्र दरबारामधून गेले 15 वर्षापासून आदरणीय अगस्त्य देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट के.डी. धुमाळ साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनातून हा सोहळा 15 वर्षापासून त्या ठिकाणी प्रारंभ झाला. त्यानंतर हरिभक्तीपरायण राजेंद्रजी महाराज नवले, दीपकजी महाराज देशमुख असेल, आदी करून रमेश महाराज बोर, आदी करून सगळे महाराज वृंद आणि सगळे वारकरी यांच्या समवेत जात असताना हा आगळा आणि वेगळा आनंद महामुनी अगस्त्य महाराजांच्या दरबारामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. वास्तविक पाहता होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, आणि वारकरी होऊन पंढरी पाहिली पाहिजे. आपल्या अंतःकरणामध्ये जे वारीत आलो की प्रत्येकजण प्रत्येकाला माऊली या नावाने उच्चारत असतो. माऊली म्हटलं की सगळा राग शांत होतो. इथं कोणी कोणाचा द्वेष करत नाही. एकामेकाचा पाया पडण्याची पद्धत मोठा असू द्या नाही तर लहान असू द्या, एकामेका पाया पडण्यासाठी हे सगळे वारकरी सज्ज असतात. आणि जात असताना मी पण हा या वारीमध्ये गळून पडतो आणि नक्कीच ही वारी सक्षमपणे अंतःकरणपूर्वक भगवान परमात्म्याला जी लागलेली आस आहे ती नक्कीच पांडुरंग परमात्म्याचं दर्शन त्या ठिकाणी होतं आणि आपल्या अंतःकरणातला मीपणा त्या ठिकाणी निघून जातो. त्याच्याकरता ही वारी करायची असते.
खरं तर महाराज, पंढरपूरमध्ये ही वारी गेल्यानंतर कसा आनंद असतो?
मुळात akole नगरीतून प्रारंभ करत असताना अकोलेकरांनी अत्यंत भव्य दिव्य स्वागत केलं. त्यानंतर संगमनेर शहरात आल्यानंतर सुद्धा भव्य स्वागत झालं. आम्ही प्रत्येक शहरामध्ये, राहुरीत असेल, नगरमध्ये उद्या स्वागत होणार आहे, करमाळ्यामध्ये स्वागत होतं आणि पंढरपूर क्षेत्रामध्ये गेलं की आपल्या देवस्थानच्या माध्यमातून 20 गुंठे जागा त्या ठिकाणी ॲडव्होकेट के.डी. धुमाळ साहेब यांच्या मार्गदर्शनातून त्या ठिकाणी घेण्यात आले.
अहिल्या पूल ओलांडला की पंढरी क्षेत्रामध्ये पदार्पण करताच 20 गुंठे म्हणजे भव्य दिव्य स्वरूपाची जागा आहे आणि तिथं गेल्यानंतर हा आगळा आणि वेगळा आनंद आम्हा सगळ्या वारकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत असतो. तिथं गेलं की भुवैकुंठ पंढरपुरात गेलं की आपल्या सर्वांना विनंती आहे की तिथला सोहळा अनुभवण्याकरता आपण सगळ्या मंडळींनी यावं, कारण तिथं गेलं की आनंदाला पारावारा राहत नाही. कारण या भुवैकुंठ पंढरपुरामध्ये आपण सर्व वारकरी त्या ठिकाणी येत असतो.
खरं तर महाराजांचं मत असं आहे की पंढरपुरामध्ये गेल्यानंतर तो आनंद अनुभवायला मिळतो. खरं तर नक्कीच आपण पंढरपुरामध्ये देखील जाऊ. आपल्यासोबत एक तरुण रमेश महाराज देखील आहेत. महाराज, काय सांगाल, इतक्या वर्षापासून तुम्ही वारी करताय, काय अनुभव आलाय?
वारकरी संप्रदायातील वारी हे फार महत्वाचं एक अंग आहे. वारीतनं सर्वच क्षेत्रातील लोकांना घेण्यासारखे असे काही भरपूर आदर्श आहेत, भरपूर असे काही विचार आहेत. वारकरी संप्रदायातली ही वारी म्हणजे एक व्यावहारिक दृष्टीने जर आपण बोललो तर सर्व धर्म समभाव हा महत्वाचा संदेश व्यक्त करणारी ही वारी आहे. लाखोच्या संख्येने लोक असतात. आपल्याही अगस्ती पायी पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ 400-500 वारकरी या ठिकाणी चालत आहेत. घरी असली की थोडीशी प्रतिकूलता आपल्या आयुष्यामध्ये आली की आपण वाद विवाद या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं करत असतो. पण वारीमध्ये कितीही प्रतिकूलता असली तरी सुद्धा ती प्रतिकूलता सहन करण्याची सहनशक्ती वारी संकल्पनेतनं आम्हा वारकऱ्यांना मिळते. हे वारीचं महत्वाचं विशेष अंग आहे. आणि त्या अनुषंगानं सगळ्यांना बरोबर घेऊन, सर्व जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन वारी ही संतांच्या माध्यमातून पंढरपुराकडे, विठुरायाकडे जात असते. आणि आम्हा सर्व वारकऱ्यांकरता ही फार महत्वाची साधना आहे. आणि आम्हा वारकऱ्यांकरता ही वारी म्हणजे वर्षभराची एनर्जी आहे. वर्षभर महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाच्या ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या विचाराचा प्रसार करत असताना ही वर्षभर आम्हाला ही वारी यातनं, वारीतनं ही एनर्जी खऱ्या अर्थानं मिळत असते. आणि म्हणून अकोल्यातनं हा विशेष पायी पालखी सोहळा अगस्ती महाराजांच्या कृपा आशीर्वादानं, अगस्ती महाराजांच्या नावानं या ठिकाणी पंढरपुराकडे जात आहे. ही खऱ्या अर्थानं आम्हा अकोलेकरांच्या दृष्टीनं ही फार महत्वाची आनंदाची गोष्ट आहे.
आपल्यासोबत वारीचे रक्षण करणारे चोपदार देखील आहेत. काय सांगाल तुम्ही, वारीचं इतकं मोठं नियंत्रण करतात? ठीक आहे, ठीक आहे. त्यांना बोलता येत नाही. दुसरे चोपदार देखील आहेत.
बाबा, काय सांगाल, वारीचं इतकं तुम्ही हे रक्षण करतात, हे गाड्या आहेत, रस्त्याला मोठी वाहतूक आहे.
आम्ही दिंडी चालत असताना आम्ही गाड्या गुड्या सगळं रस्ते क्रॉसिंग करताना हे करताना आम्ही सगळे संरक्षण करीत असतो. आम्ही सगळे चोपदार कोणाला असं लाईनीमध्ये एकदम चालतात. आमची बाकी पूर्णपणे 500-600 माणसं एका दोरी चालतात. आमचे बाबा लोक सगळं भजन बिजन करत करत चालत असतात. एकदम टाळकरी एकदम दिंडी आमची एक लाईनीमध्ये दोन लाईनीमध्ये एकदम दोरी चालत असतात.
खरं तर अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेला आहे. खरं तर हे वारकरी मोठ्या भक्तिमय वातावरणात विठ्ठलाच्या नामघोषात हे वारकरी पंढरपूरकडे निघालेले आहेत. या वारीमध्ये बाबा अनेक वर्षापासून वारी करताना दिसत आहेत. बाबा, इतक्या वर्ष तुम्ही वारी केली, काय अनुभव आहे?
रामकृष्ण हरी. आपला श्री क्षेत्र अगस्ती देवस्थान ते पंढरपूर हा भव्य दिव्य सोहळा अगदी आनंदमय वातावरणामध्ये मार्गक्रमण करीत आहे. पंढरीशी जाऊ चला, भेटी रखुमाई विठ्ठला, ही प्रत्येक वारकऱ्याच्या अंतःकरणामध्ये पांडुरंगा प्रती शुद्ध भावना असते, अतिशय प्रेम असतं देशामध्ये. आम्ही सर्व वारकरी एक विचारानं एक मेळ्यानं अगदी आनंदामध्ये मार्गक्रमण करीत असतो. मला जास्त बोलण्याची सवय नसल्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही. रामकृष्ण.
खरं तर या वारीमध्ये नाशिकहून आलेले या मावशी आहेत. या वारीसाठी इतक्या लांबून आल्यात, काय भावना आहे?
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी दिंडोरी तालुक्यातून, दिंडोरीहून आले, नाशिक जिल्ह्यातून. आणि या वारीमध्ये पायी दिंडी सोहळा म्हणजे खूपच उत्कृष्ट सेवा आहे. आमचे येवले महाराज, दीपक महाराज सगळे इतके प्रेमाने हे करतात भजन, आणि दिवसभर पायी चालण्याचा थकवा सुद्धा येत नाही त्याच्यामध्ये. आम्ही शेतकरी वर्ग असून 15 दिवस त्याच्यासाठी रजा काढतो, कारण इतका आनंद मिळतो ह्या सोहळ्यामध्ये. तर म्हणजे कुणी पण यावं असं इतका भव्य दिव्य सोहळा आहे. भरपूर दिव्यांग महाराज आहे सगळे, त्यांच्या याच्यात आम्हाला रमून जातं, आठवत सुद्धा नाही. आणि पांडुरंगाची सर्वांवर कृपा व्हावी अशी माझी इच्छा आहे. रामकृष्ण हरी.
खरं तर मंडळी, मावशी इतक्या लांबून आल्यात. तसं पाहायला गेलं तर अकोल्यातील सर्वच नागरिकांनी या पायी पालखी सोहळ्याचा आनंद घेतला पाहिजे.
हीच व्हावी माझी आस, जन्मजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी.
धन्यवाद.
खर तर इतक्या छान महाराजांनी या ठिकाणी अभंग म्हटलेला आहे. बाबा, काय सांगाल, इतके वर्ष तुम्ही वारी करताय?
नाही, वारीचं महत्व फार महत्व असतं. वारीमध्ये धर्माचं एक प्रतीक असतं. वारकऱ्यांचा हा दिवाळी आणि दसऱ्याचा सण असतो. वारी म्हणजे दिवाळी दसरा या नावाने वारकरी नाचत गाचत पंढरपूरला जाण्यासाठी उत्सुक असतात, महिनाभर उत्सुक असतात. त्यांना वारकऱ्यांना कुणीही पत्र पाठवत नाही, कोणी फोन करत नाही. ते ज्याच्या त्याच्या मनाची उत्सुकता, वारीला जाण्याची इच्छा असते म्हणून ते तयार होतात आणि पंढरपूरला नाचत गाचत सर्व काही आनंदात जातात. सर्व देहभान विसरून जातात पंढरपूरला जाण्यासाठी. आणि वारीचं आनंद म्हणजे हा वेगळाच असतो. रामकृष्ण हरी.
खर तर मंडळी, मोठ्या आनंदात हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघतात. आपल्यासोबत बाबा अंध आहेत, बाबांना दिसत नाहीये. बाबा, पांडुरंगासाठी दोन ओळी अभंग म्हणा.
बर. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभासे, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी. सकल संतांचा मुकुट मणी देखा, सकल संतांचा मुकुट मणी देखा, पुंडलिक सखा आहे जेथे, आहे जेथे, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी.
अप्रतिम असा अभंग महाराजांनी सादर केला आहे. मंडळी, या पालखी सोहळ्याला akole तालुक्यातील थोर व्यक्तिमत्व कैलासभाऊ वाकचौरे हे देखील यांची उपस्थिती या ठिकाणी लाभली आहे. काय सांगाल अण्णा, या पालखी सोहळ्यासाठी तुम्ही उपस्थित झाला?
या पालखी सोहळ्यामध्ये गेली सातत्याने 3 वर्षे मी जात होतो, परंतु शारीरिक अडचणीमुळे आता जाणं शक्य होत नाही. त्या निमित्ताने या पालखी सोहळ्याला भेट देण्यासाठी आलो व निश्चितप्रमाणे पालखी सोहळ्याचा प्रवास सुखरूप हो आणि त्यांना मी माझ्या वतीनं, माझ्या कळसगावच्या वतीनं अधिक शुभेच्छा देतो.
खरं तर अण्णांनी या पालखी सोहळ्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर हे वारकरी मोठ्या भक्तिमय वातावरणात विठ्ठलाच्या नामघोषात हे वारकरी पंढरपूरकडे निघालेले आहेत. पंढरपूर भगवान पांडुरंग परमात्मा यांच्याकडे एकच विनंती आहे की यांच्या मनोभावी इच्छा पूर्ण करो, ही वारी सुखाची समृद्धीची जावो, हीच akole times परिवाराकडून प्रार्थना करतो. व्हिडिओ जर्नलिस्ट श्याम सानेसह मी मयूर भालेराव, अहिल्यानगर.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.